हॅलो, तर कारभारी आमच्या आज बघा माशाला गेलेले. मग मासं खेकडं घावलेलं आणि श्रावण महिन्यात का नाही लय घावत्यात, खायचं नसते म्हणून कुचक्यावानी का काय माहीत नाही, पण लय घावत्यात. पण ते जाऊ दे, आम्ही काय श्रावण महिना पाळत नाही. वर्षभर खायचं आणि एका महिन्यात कशाला नाटकी करून दाखवायची, म्हणून बघा आम्ही काय पाळत नाही. मग मस्तपैकी बघा मासे धुतले, खेकडे धुतले आणि मासा फ्राय केला आणि खेकड्याचा बघा रस्सा करायला घेतलेला. तर कारभाऱ्यांनी सगळं खेकडं मिक्सरला बारीक केलं, तिचा रस्सा काढला. मला काय ती येत नाही बघा तसलं काय करायला, म्हणून मी फक्त फोडणीला टाकायचंच काम करत असते. मग मसाला विसाला सगळा त्यांनीच करून दिलेला आणि म्हटलं आता चला मस्तपैकी खेकड्याचा रस्सा करावा. खेकड्याचा रस्सा लय भारी लागतो, वर्षातून एकदा आपला खायचा. आणि श्रावणातच दुकान वगैरे आमची बंद असतात आणि इकडं चिकन मटण पण काही भेटत नाही, मग खेकडे रस्साच असते. मग तुम्ही काय मला कमेंट करून सांगू नका की बाई श्रावण संपलेला नाही तोवर चालू केलं खायला, आम्हाला आवडतं आम्ही खातोय. तर जाता तेवढं लाईक आणि कमेंट करून जावा. Bye bye.